नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 मोठे निर्णय, विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या 27 ऑगस्टपासून लागू. 26 ऑगस्ट मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकरी मागील काही दिवसांपासून कर्जमाफीची मागणी करत आहेत. यातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठे वक्तव्य केले आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आश्वासनांपासून मागे हटलेले नाही आणि योग्य वेळी कर्जमाफी केली जाईल असे आश्वासन त्यांनी दिले आहे. विरोधी पक्षातील नेत्यांवर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि मुसळधार पावसाने झालेल्या नुकसानीवरून सत्ताधारी पक्षावर टीका केली आहे. त्यांनी शेतकरी कर्जमाफी लांबणीवर टाकल्याचा आणि राज्यातील शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सध्या जोरदार गदारोळ सुरू आहे. योजनेच्या लाभार्थी महिलांची कसून छाननी सुरू असताना दररोज नवीन बोगस लाभार्थी समोर येत आहेत. अलीकडेच लाडकी बहीण योजनेतून 26,34,000 बोगस महिलांनी लाभ घेतला असल्याचे समोर आले होते. त्यामुळे सरकारचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. मात्र लाडक्या बहिणींचे नियम डावलून जे लाभ घेतात त्यांचे धाबे दणाणणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानात शांतिपूर्ण आंदोलन आणि धरणा आयोजित करण्याची घोषणा केली आहे. येत्या 27 ऑगस्टपासून जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून चलो मुंबई मार्च सुरू होणार असून याला मराठा समाजाचा मोठा पाठिंबा मिळेल असा दावा जरांगे पाटील यांनी केला आहे. या आंदोलनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिसाद दिला असून लक्ष्मण हाके आणि गुणरत्न सदावर्ते यांनी याला तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ST कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्यातील ST कर्मचाऱ्यांचा ऑगस्ट महिन्याचा पगार गणपतीपूर्वीच मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार लवकर देण्याचा निर्णय झाल्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनीही ST कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर देण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांनी मागील आठवड्यातच पगाराची फाईल वित्त विभागाकडे पाठवत निधीची मागणी केली होती. या मागणीला अखेर मान्यता मिळाली असून एसटी कर्मचाऱ्यांचा पगार वेळेत मिळणार आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे.